सुप्रभात. आपण आज बघणार आहोत फाल्गुन महिना सर्व राशींसाठी कसा जाईल, फाल्गुन महिन्याचे गोचर काय आहे ह्याची आपण आता माहिती घेणार आहोत. गुरु सायंकाळी पूर्वेस दिसेल, शुक्र व शनी सायंकाळी पश्चिमेस दिसतील. ग्रहराशांतरे तेवीस फेब्रुवारी सव्वीस मंगळ कुंभ राशीत, दिनांक सव्वीस फेब्रुवारी सव्वीस बुध वक्री, दिनांक एक मार्च सव्वीस शुक्र मीन राशीत, दिनांक दहा मार्च दोन हजार सव्वीस गुरु मार्गी होईल. चौदा मार्च सव्वीस रवी मीन राशीत प्रवेश करीत आहे. ग्रहयुत्या म्हणजेच फेब्रुवारी महिना आणि मराठीतील माघ महिन्यात ग्रहांच्या कोणत्या युती होणार आहेत ते पाहूया. अठरा फेब्रुवारी चंद्र शुक्र व चंद्रबुध, दिनांक एकोणीस फेब्रुवारी शनी व चंद्र नेपच्यून यांची युती असणार आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी बुध शुक्र युती असेल. दिनांक सात मार्च रोजी रवी बुध व मंगळ यांची युती होणार आहे. सतरा मार्चला चंद्रबुध आणि चंद्रमंगळ यांची युती होणार आहे. तसेच एकोणीस फेब्रुवारीला चंद्र नेपच्यून, चंद्र शनी आणि रविचंद्र युती होणार आहे. फाल्गुन महिन्याचे फळ: हवेत बदल घडेल, मंगल कार्य मोठ्या प्रमाणात होणार आहेत. सरकार जनतेशी सलोख्याने वागण्याचा प्रयत्न करेल. धान्याची सुबत्ता होईल. सर्व प्रकारचे व्यापार सुरळीत चालतील. उद्योगधंद्यांना सवलती मिळतील. लहान कारखानदार, सरकारी नोकरवर्ग, लघुउद्योग यांना हा महिना खूपच सुखाचा जाणार आहे. आता आपण बघूया फाल्गुन महिना सर्व राशींसाठी कसा जाणार आहे. मेष. मेष राशीला रवी मंगळ बुध राहू उत्साह वाढवणारे ग्रह आहेतच. शुक्र शनी हर्षल नेपच्यून जिकरीचे आहेत. शेत जमिनीत किफायत असेल. वादाचे प्रसंग होऊ शकतात. नोकरीत मिळालेल्या संधीचे सोने कराल. व्यापाराची स्थिती उत्तमच राहणार आहे. व्यवसाय उद्योगधंद्यात कष्टाच्या मानाने मोबदला मात्र तुम्हाला कमी मिळेल. हे सर्व मी मेष राशीचे सांगते हो. राहत्या घराची दुरुस्ती कराल. जुनी येणी वसूल होतील. आर्थिक आवक वाढेल. अनुकूल दिवस फेब्रुवारी दिनांक अठरा, एकोणीस, सव्वीस आणि सत्तावीस हे काय आहे शुभ दिवस आहेत. तसेच मार्च महिन्यातील चार, पाच, सहा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा हे दिवस मात्र प्रतिकूल आहेत. त्यावेळी थोडी काळजी घ्या. नवीन निर्णय ह्या दिवसात घेऊ नका.
वीस, एकवीस, अठ्ठावीस हे दिवससुद्धा प्रतिकूल आहेत. तसेच मार्च महिन्यामध्ये एक, नऊ, दहा, अकरा आणि एकोणीस हे दिवससुद्धा प्रतिकूल आहेत. म्हणजे तुम्हाला मी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती दिली आहे. वृषभ रास. रवी, मंगळ, गुरु, शुक्र, शनी, राहू, नेपच्यून हे ग्रह यश आणि कीर्ती वाढवणारे आहेत. केतू, हर्षल कष्ट देणारे आहेत. आरोग्य सुधारेल. नोकरीत बढती अथवा बदलीचा योग दिसतोय. उद्योगधंद्याचा विस्तार होईल. महिलांचा समाज चळवळीतून जनसंपर्क वाढेल. नव्या आणि जुन्या स्थावराचा व्यवहार जुळेल. आध्यात्मिक व्यक्तीचा सहवास लाभेल. प्रवासातील एखाद्या घटनेने मनाला हुरहुर लागेल. अनुकूल दिवस फेब्रुवारी दिनांक अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि अठ्ठावीस. मार्च महिना दिनांक एक, सात, आठ, सतरा, अठरा आणि एकोणीस. प्रतिकूल दिवस फेब्रुवारी महिन्यातील दिनांक ते बावीस आणि तेवीस. तसेच मार्च महिन्यातील दोन, तीन, बारा आणि तेरा हे प्रतिकूल दिवस आहेत. आता आपण मिथुन राशी बघूया. मथि मिथुन राशीमध्ये हर्षल अनिष्ट असून बुध, शनी, केतू, नेपच्यून लाभ देणारे आहेत. घरात धार्मिक कार्याचे नियोजन कराल. नोकरीच्या कामात दुर्लक्ष होईल. शरीर स्वास्थ्य लाभेल. शेतीमधील खर्चात वाढ होईल. चैनीची वृत्ती वाढेल. उद्योगधंद्यामध्ये काळजी वाढेल. संततीबद्दल चिंता लागून राहील. अनावश्यक खर्च टाळा. प्रवासातील दगदगीने त्रासून जाल. चित मित्र अडचणी कमी करण्याऐवजी तुमचे वाढवणार आहेत. अनपेक्षित असलेली वसुली मात्र तुमची जमा होईल. नवी गुंतवणूक कालांतराने फायद्याची ठरेल. अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात वीस, एकवीस, बावीस, तेवीस हे शुभ दिवस आहेत आणि दोन, तीन, नऊ, दहा, अकरा, एकोणीस हे मार्च महिन्यातले शुभ दिवस आहेत मिथुन राशीसाठी. तसेच आता मिथुन राशीसाठी प्रतिकूल दिवस सांगते. फेब्रुवारी महिन्यातील चोवीस आणि पंचवीस हे प्रतिकूल दिवस असून मार्च महिन्यातील चार, पाच, सहा, चौदा, पंधरा, सोळा हे प्रतिकूल दिवस आहेत. कर्क महि रास. कर्क राशीसाठी शुक्र हर्षल जिद्द वाढवतील. तसेच रवी, मंगळ, बुध, गुरु, राहू, केतू त्रासदायक आहेत. आरोग्याच्या तक्रारीसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक. तसेच अनावश्यक उसनवारी टाळा. नोकरीत कष्ट असले तरी सध्या बदलाचा विचार करू नका. विद्यार्थ्यांचे स्पर्धा परीक्षेकडे दुर्लक्ष होणार आहे. धंद्यात मात्र तुम्हाला समाधान मिळेल. अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यातील बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि मार्च महिन्यातील चार, पाच, सहा, बारा, तेरा हे तुमच्यासाठी शुभ दिवस आहेत. तसेच प्रतिकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस आणि मार्च महिन्यात सात, आठ, सतरा, अठरा हे अशुभ दिवस आहेत. तर या अशुभ दिवसात चांगले किंवा शुभ निर्णय घेऊ नका, काळजी घ्या स्वतःची. आता आपण सिंह राशीची माहिती घेऊ. सिंह राशीसाठी फाल्गुन महिना आणि हिंदीतील मार्च महिना कसा जाणार आहे ते बघणार आहोत. बुध, गुरु, हर्षल सौख्यदायक असून शुक्र, शनी, केतू, नेपच्यून कष्ट वाढवणारे आहेत. आप्तस्वकीयांपासून सौख्य मिळेल. उद्योगधंद्यात यश प्राप्त कराल. नोकरीत जबाबदारी कामे अंगावर पडतील. वैवाहिक जीवनासाठी वेळ द्यावा. प्राप्ती व खर्च यांचा मेळ बसेल. औषध पाण्यासाठी खर्च करावा लागेल. अनावश्यक प्रवास टाळा. विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि यश लाभेल. हाती घेतलेल्या कामात मात्र सिंह राशीची माणसं भरपूर यश मिळवणार आहेत. अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तसेच मार्च महिन्यात सात, आठ, चौदा, पंधरा, सोळा. प्रतिकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात वीस, एकवीस, अठ्ठावीस तर मार्च महिन्यात एक, नऊ, दहा, अकरा आणि एकोणीस. या म्हणजे जे प्रतिकूल दिवस मी तुम्हाला सांगते त्या दिवसात नवीन निर्णय किंवा चांगल्या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. कन्या रास. रवी, मंगळ, शुक्र, राहू शुभफळ देणारे असून केतू अशुभ आहे. घरात धार्मिक कार्य घडेल. शेतीत जादाचा पैसा खर्च पडेल. कोर्टाची कामे लांबणीवर टाका. स्थावराचे व्यवहारात प्रतिष्ठा मिळेल. व्यवसायात नव्या योजना अंमलात आणाल. मुलांबरोबर वैचारिक मतभेद होतील. नोकरीत वरिष्ठांशी मर्जी सांभाळून काम कराल. जुन्या मित्रांची नवीन नवीन काहीतरी तुम्हाला माहिती मिळेल. तसेच व्यापारात बऱ्यापैकी नफा मिळेल. अनुकूल दिवस कन्या राशीसाठीचे शुभ दिवस अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हे फेब्रुवारी महिन्यातले आहेत. तसेच मार्च महिन्यामध्ये एक, नऊ, दहा, अकरा, सतरा, अठरा हे शुभ दिवस आहेत. आता कन्या राशीसाठी अशुभ दिवस फेब्रुवारी महिन्यात दोनच दिवस अशुभ आहेत, बावीस आणि तेवीस. तर मार्च महिन्यात मात्र दोन, तीन, बारा, तेरा हे चार दिवस अशुभ आहेत. म्हणजेच शुभ दिवसामध्ये चांगले निर्णय घ्या, अशुभ दिवसामध्ये नवीन निर्णय घेणे शक्यतो टाळा. आता मी तुम्हाला तूळ राशीची माहिती देते. तूळ राशीमध्ये बुध, गुरु, शनी, केतू, नेपच्यून अनुकूल असून हर्षल अनिष्ट फळ दर्शवेल. घरच्या मंडळींचे सौख्य लाभणार आहे. देवदर्शनाच्या निमित्ताने प्रवास घडणार आहेत. स्थावर मिळ मिळकतीचे व्यवहार सल्ल्याने करा. व्यायाम आणि पथ्यपाणी यामुळे आरोग्यात सुधारणा होणार आहे. चालू नोकरी सुखाची आहे. बेकारांना मिळेल ते काम करण्याची तयारी ठेवा. म्हणजे ज्यांना नोकऱ्या नाही आहेत तूळ राशीच्या लोकांना, त्यांना जे मिळेल ते एक्सेप्ट करा. ओके. संततीबद्दल योग्य मार्गदर्शन घेणे हिताचे ठरणार आहे. अनावश्यक खर्च मात्र टाळा.
अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात वीस, एकवीस आणि अठ्ठावीस, मार्च महिन्यात एक, दोन, तीन, बारा, तेरा आणि एकोणीस. आणि तूळ राशीसाठी अशुभ दिवस तुम्हाला सांगते चोवीस आणि पंचवीस, तर मार्च महिन्यात चार, पाच, सहा, चौदा, पंधरा आणि सोळा हे अशुभ दिवस आहेत. अशुभ दिवसात रस्त्याने जाता येता काळजी घ्या, नवीन निर्णय घेऊ नका. शुभ दिवसात चांगल्या डिसिजन्स घ्या, असं तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला वृश्चिक राशीबद्दल तुम्हाला फाल्गुन महिना कसा जाणार आहे ते सांगते. वृश्चिक राशीमध्ये शुक्रकेतू उत्साहवर्धक आहेत. रवी, मंगळ, बुध, गुरु, राहू अनिष्ट फळ दर्शवत आहेत. स्थावराच्या व्यवहारात जाणकार मध्यस्थ निवडा. संततीबद्दल संवेदनशील राहाल. भागीदारात नवे व्यवहार करू नका. नोकरदारांचे कामात दुर्लक्ष होईल. लबाडीचे व्यवहार अंगलट येतील. उद्योगधंद्यात महत्त्वाचे निर्णय सावधपणाने घ्या. शेतीत कृषीतज्ञाचा सल्ला घ्या. प्राप्ती आणि खर्च यांचा मेळ बसवा. अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात बावीस आणि तेवीस, तसेच प्रतिकूल दिवस अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस आणि मार्च महिन्यात दोन, तीन, चार, पाच, सहा, चौदा, पंधरा, सोळा हे शुभ दिवस असून मार्च महिन्यात सात, आठ, सतरा, अठरा हे अशुभ दिवस आहेत. धनुरास रवी, मंगळ, गुरु, राहू, हर्षल बघा सर्वच ग्रह तुमच्यासाठी आनंददायी आहेत. शुक्र, शनी, नेपच्यून मात्र थोडासा त्रास देणार आहे. धार्मिक कार्य घडेल. कौटुंबिक सौख्य चांगले राहील. शिक्षण प्रगतीपथावर राहील. आर्थिक स्थिती मात्र उत्तम असेल तुमची, म्हणजे भरपूर. बघा पैसा भरपूर असेल तर आपण हॅपीच असतो नाही का. नोकरीसाठी चांगले प्रस्ताव येतील. परदेश गमनाची संधी येईल. वाहन सौख्य लाभेल. आर्थिक व्यवहारात चालना मिळेल. मित्रांची साथ लाभेल. व्यापारात फायदेशीर बाबी सांभाळा. अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यात सतरा, अठरा, चोवीस आणि पंचवीस, तर मार्च महिन्यात चार, पाच, सहा, सात, आठ, सतरा, अठरा आणि अशुभ दिवस आहेत फेब्रुवारी महिन्यात वीस, एकवीस, अठ्ठावीस आणि मार्च महिन्यात एक, नऊ, दहा आणि अकरा. आता आपण बघूया मकर रास कशी जाणार आहे. फाल्गुन महिन्यात मकर राशीसाठी बुध, शनी, नेपच्यून उत्कर्षदायक आहेत. रवी, मंगळ, बुध, केतू पीडा देणारे आहेत. नोकरीत अधिकाऱ्यांशी तंटे उद्भवतील. वाद टाळा. उद्योगधंद्यात यश येईल. नेत्ररोग आणि उष्णतेचे आजार मात्र होणार. हाती घेतलेल्या कार्यात अडचणी येतील. आत्मविश्वास वाढवणारी घटना घडेल. व्यापारात नुकसानाची भीती आहे. जुनी बाकी वसुलीसाठी धावपळ करावी लागणार आहे. भागीदारांच्या आपल्याकडून अपेक्षा वाढतील. अनुकूल दिवस फेब्रुवारी दिनांक वीस, एकवीस, सव्वीस, सत्तावीस, तसेच मार्च महिन्यात सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एकोणीस. आणि मकर राशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत फेब्रुवारी महिन्यात बावीस, तेवीस, तर मार्च महिन्यात दोन, तीन, बारा आणि तेरा.
आता आपण कुंभ राशीची माहिती घेणार आहोत. गुरु शुक्र शुभ फळ देणारे असून रवी मंगळ शनी राहू हर्षल नेपच्यून प्रतिकूल आहेत. आरोग्याची काळजी घ्या. तसेच दाव्याचे कामात अडथळे येतील. नोकरीत हाताखालच्या तडजोड लोकांशी तुमचे वाद होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तडजोड करावी लागेल, म्हणजेच ॲडजस्टमेंट करावी लागेल. उद्योगधंद्यात प्रगतीच्या दिशेने तुम्ही वाटचाल करणार आहात. घरच्या जोडीदाराची साथ उत्तम लाभेल. खर्चाचे बजेट विस्कटेल. वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. मित्रमैत्रिणीत चेष्टा मस्करी वादाचा विषय ठरेल. अनुकूल दिवस फेब्रुवारी महिन्यामध्ये बावीस, तेवीस आणि अठ्ठावीस खूप शुभ आहेत. तर एक, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा हे मार्च महिन्यातील शुभ दिवस आहेत आणि तुम्हाला अशुभ दिवस आहेत फेब्रुवारी महिन्यातील चोवीस, पंचवीस तसेच मार्च महिन्यातील चार, पाच, सहा, चौदा, पंधरा आणि सोळा. आता मी तुम्हाला ही सर्व कुंभ राशीची माहिती दिली. आता आपण शेवटच्या राशीकडे येतोय, मीन रास. मीन राशीसाठी फाल्गुन महिना कसा जाईल? केतू हर्षल अनुकूल आहेत. रवी मंगळ बुध गुरु श शनी राहू नेपच्यून कष्टदायक आहेत. घर जमिनीचे व्यवहार फायद्याचे ठरतील. मित्रात मान सन्मान लाभेल. आर्थिकदृष्ट्या सुख लाभेल. प्रपंचातील गैरसमज आणि दुरावा कमी करा. शेतीत जादाची गुंतवणूक करू नका. व्यापारात मंदी, नोकरीत कष्ट जरी असले तरी नोकरी बदलण्याचा विचार अजिबात मीन राशीच्या जातकांनी करू नये. तसेच अनुकूल दिवस आता आहेत मीन राशीसाठी चोवीस, पंचवीस तसेच मार्च महिन्यात दोन, तीन, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा आणि प्रतिकूल दिवस आहेत फेब्रुवारी महिन्यात अठरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस आणि मार्च महिन्यामध्ये सात, आठ, सतरा आणि अठरा. आता तुम्हाला मी हे फाल्गुन महिन्याचं बारा राशींसाठीचं भविष्य सांगितलं. तुम्हाला जर ते आवडलं तर नक्कीच तुम्ही इतरांना शेअर करा. तसेच तुम्हाला ते आवडलं तर लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे कॉमेंट्स लिहायला विसरू नका. तुमची सर्वांची समीक्षा ताई. Okay, bye bye. आता भेटू नवीन राशीची माहिती द्यायला, अशीच मी देईन. Bye bye.